श्री गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज कृत आनंदतत्त्वमीमांसा. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. भाग 22. स्वरूपावा स्थितिर्मुक्ती. महोपनिषदात असे म्हटले आहे, आपल्या आत्मरूपातूनच सर्वश्रेष्ठ सामर्थ्य मिळविण्याचे एकमात्र सर्वोन्नत साधन आत्मज्ञान आहे. आपल्या सर्वातिशय स्वरूपाने प्राप्त होणारे हे सर्वाधिक बल कधीही नष्ट होत नाही. दुसऱ्या एखाद्या देवतेमुळे प्राप्त होणारे बल त्या देवतेच्या अवकृपेमुळे नाहीसे होते. विशिष्ट अभ्यासामुळे प्राप्त झालेले बल तो अभ्यास सुटल्यावर नाहीसे होते. परंतु आपल्या स्वरूपापासून मिळालेले हे महान बल आत्मा अमर आणि स्वस्वरूप असल्यामुळे कधीही नष्ट होत नाही. आत्मज्ञानाने ब्रह्मस्वरूपाचे अनंत बल प्राप्त होते. न तत्समश्चाभ्यधिकश्च दृश्यते. या बलासारखे किंवा याहून अधिक बल दृष्टोत्पत्तीस येत नाही. आत्मज्ञान प्राप्त झालेला कोणी सिद्ध महापुरुष किंवा कोणतेही महान राष्ट्र जर त्यास नष्ट करण्याकरता आसुरी संपत्तीने युक्त अशा व्यक्ती किंवा राष्ट्र आले तर त्यांना समुद्र ज्याप्रमाणे नदीला सामावून घेतो त्याप्रमाणे सामावून घेतो. त्या सिद्ध महापुरुषाची अखिल विश्वाची उन्नती करणारी दिव्य संस्कृती आणि त्याचे अस्तित्व नाहीसे करण्याची शक्ती कोणामध्येही राहत नाही. या रहस्यास ओळखून भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनास समरांगणावर विजयी होण्यासाठी ज्ञानमाख्यातम असे गीतेच्या 18व्या अध्यायातील 63व्या श्लोकात म्हटले आहे. रणांगणावर तत्त्वज्ञानाचा जो उपदेश केला आहे त्यास भगवद्गीता म्हटले जाते.
युद्धस्व जेतासी रणे. गीतेतील 11व्या अध्यायातील 34वा हा श्लोक आहे. तत्वज्ञानाचा उपदेश झाल्यानंतर अर्जुनास भगवान श्रीकृष्णांनी हाच दिव्य आदेश दिला आहे. धर्मरक्षणासाठी, धर्माविरुद्ध लढण्यासाठी आलेल्या दुष्टांच्या बरोबर तू युद्ध कर. या धर्मासाठी होणाऱ्या युद्धात निश्चितपणे तुझा विजय होईल, परंतु मामनुस्मर युध्यच, माझे स्मरण म्हणजेच अविनाशी अशा आत्मरूपाचे स्मरण ठेवून तू युद्ध कर. रागद्वेष, कामक्रोध हे तुझे अंतस्थ वैरी आणि कौरवादी बाहेरचे वैरी त्यामुळे नष्ट होऊन जातील. भगवानांनी म्हटले आहे, अविनाशी तु तद्विद्धि येन सर्वमिदं ततं विनाशमव्ययस्यास्य न कश्चित कर्तुमर्हति. गीतेतील दुसऱ्या अध्यायातील 17व्या श्लोकात भगवान म्हणतात, अर्जुना, ज्यामध्ये हे सर्व जगत व्याप्त आहे त्याला तू अविनाशी समज. स्वभावतः अविनाशी असल्यामुळे ह्या आत्म्याचा विनाश कसा होऊ शकतो? दुसऱ्याच्या अभावामुळे जर दुसरे अस्तित्व मानले जाईल तर ते अस्तित्व अचेतन असल्याने सर्व चैतन्यरूप आत्म्याचा कोण बरे विनाश करू शकेल? अंतवंत इमे देहा नित्यस्योक्ता शरीरिणः अनाशिनो प्रमेयस्य तस्माद् युध्यस्व भारत. जो नित्य निर्विकार अप्रमेय अविनाशी आत्मा आहे त्याची ही सर्व विनाशशील असलेली जड शरीरे आहेत. यतो धर्मस्ततो जयः. ज्याच्या बाजूस धर्म आहे त्या बाजूस प्रताप, यश आणि विजय आहे. सत्यमेव जयते नानृतम. सत्याचा नेहमी विजय होवो, असत्याचा विजय कधीही होत नाही. या गोष्टीवर पूर्ण लक्ष देऊन युद्ध कर. य एनं वेत्ति हन्तारं यश्चैनं मन्यते हतम् उभौ तौ न विजानीतो नायं हन्ति न हन्यते. गीतेतील दुसऱ्या अध्यायातील 19व्या श्लोकामध्ये भगवान म्हणतात, जगतामध्ये धर्म आणि अधर्म यांचे नेहमी युद्ध होत असते आणि अधर्म धर्माकडून पराजित होऊन नष्ट होतो. आत्मा अद्वितीय त्याचप्रमाणे अविनाशी असल्यामुळे तो कोणाला मारत नाही किंवा स्वतः मृत्यू पावत नाही. जो या आत्म्याला मारणारा समजतो किंवा त्याचा मृत्यू झाला असे मानतो, त्या दोघांनाही हे समजत नाही की आत्मा मारणारा नाही आणि मारलाही जात नाही. नैनं छिंदंती शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. गीतेतील दुसऱ्या अध्यायातील 23व्या श्लोकात म्हटले आहे, या आत्म्याला शस्त्रामुळे जखम होत नाही, अग्नी याला जाळू शकत नाही, पाणी ओले करू शकत नाही आणि वायू सुकवू शकत नाही. जय जय रघुवीर समर्थ. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.